नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदानी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सात ऑगस्ट वार गुरुवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक दोनशे सहासष्ट, किमान दर सहाशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सातशे रुपये कॅरेट. राहता आवक त्र्याहत्तर, किमान दर शंभर, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर चारशे पन्नास रुपये कॅरेट. पुणे आवक सतराशे एक्क्याऐंशी, किमान दर दोनशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक पाचशे सत्याहत्तर, किमान दर सहाशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सातशे रुपये कॅरेट. मुंबई आवक बाराशे चौसष्ट, किमान दर आठशे, कमाल दर एक हजार, सर्वसाधारण दर नऊशे रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक पाच हजार एक्क्याण्णव, किमान दर एकशे एक, कमाल दर आठशे एक्क्याऐंशी, सर्वसाधारण दर सातशे एकसष्ट रुपये कॅरेट.